साधा सदरा, गळ्यात मफलर, विरोधकांवर टीका न करण्याच्या स्वभावानं ते अस्सल मुरलेले राजकारणी वाटत नाहीत. पण हा साधा भोळा मराठा चेहरा आपल्या फरड्या इंग्रजीनं भल्याभल्यांना घाम फोडू शकतो. होय, मी बोलतोय नाशिक लोकसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार Rajabhau Waje यांच्याबद्दल. वाजे यांची उमेदवारी शिवसेनेकडून जाहीर करण्यात आल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. शिवसेना नाशिक जिल्हा प्रमुख विजय करंजकर आणि इतर बड्या नेत्यांना डावलून उद्धव ठाकरेंनी खासदारकीसाठी एका सर्वसामान्य मराठा नेतृत्वावर विश्वास टाकला होता. वाजेंच्या विरोधात आपण सहज निवडून येऊ असा काहीसा ॲटिट्यूड पहिल्या दिवसापासून महायुतीत पाहायला मिळाला. पण आता याच वाजेंनी जिल्ह्यात अशी काही फिल्डिंग लावली की हेमंत गोडसेंच्या नाकावर टिचून राजाभाऊ Mashal पेटवणारच इतका कॉन्फिडन्स त्यांनी ठाकरेंना दिलाय. नाशिक सारख्या बालेकिल्ल्यातून अनेक पर्याय असतानाही राजाभाऊच योग्य पर्याय ठाकरेंना का वाटले असावेत? आपल्यावर टाकलेल्या विश्वासाला राजाभाऊ कसा परफेक्ट न्याय देत आहेत? राजाभाऊंना हलक्यात घेऊन शिंदेंनी कशी मोठी चूक केली तेच सविस्तराच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. शिवसेने शिंदेंनी बंड केला. नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेही यात सहभागी झाले होते. त्यामुळे ठाकरे येत्या लोकसभा निवडणुकीत कोणत्या मोहऱ्याला नाशिकमधून उभं करणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती. नाशिक जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडेल असं एकंदरीत वातावरण मतदारसंघात अनेक महिन्यांपासून होतं. करंजकरांनी तर निवडणुकीची तयारी सुरू केली होती. लोकसभा तुलाच लढवायची आहे असा आदेश मला उद्धव साहेबांनी दिलाय असं म्हणून आपल्या नावाची फक्त औपचारिकताच बाकी असल्याचं वातावरण त्यांनी तयार केलं होतं. पण शिवसेनेच्या उमेदवारांची यादी आली आणि त्यात नाशिकमधून उमेदवारी देण्यात आली ती Rajabhau Waje यांना. करंजकर सक्षम उमेदवार नसल्याचं कारण पुढे करत वाजेंना उमेदवारी देण्यात आली होती. मग उमेदवारी मिळालेल्या राजाभाऊंकडे नेमकं असं काय होतं की ते उमेदवारीच्या स्पर्धेत सर्वात पुढे राहिले? तर त्याचं उत्तर देता येतं ते म्हणजे साधेपणा आणि निष्ठा. Rajabhau Waje यांची कट्टर आणि कडवं शिवसैनिक अशी ओळख. घरातूनच राजकारणाचं बाळकडू पिलेल्या राजाभाऊंचे आजोबा शंकरराव वाजे हे सिन्नरचे पहिले आमदार आणि त्यांच्या आजी रुक्मिणीबाई सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला आमदार म्हणून एकोणीसशे सदुसष्ट साली निवडून आल्या होत्या. राजाभाऊंचे वडील प्रकाश वाजे हे दोन हजार नऊला सिन्नरमधून आमदारकी लढले, मात्र यात त्यांचा पराभव झाला. आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेण्यासाठीच Rajabhau Waje यांनी राजकारण करायचं ठरवलं आणि दोन हजार चौदाला ते सिन्नरचे आमदार झाले. तेव्हापासून Rajabhau Waje हे कट्टर शिवसैनिक बनले. मातोश्रीचा शब्द हा अंतिम शब्द ही त्यांच्या राजकारणाची खासियत. राजाभाऊ दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत होऊनही त्यांना डायरेक्ट लोकसभेचं तिकीट देण्यात आल्यानं अनेकांनी ठाकरेंच्या या निर्णयावर शंका घेतली. पण ठाकरेंना राजाभाऊवर त्यांच्या जिल्ह्यातील ताकदीची कल्पना चांगलीच ठाऊक आहे. त्यांची पहिली ताकद होती ती म्हणजे मराठा प्लस वंजारी असं मतदान खेचून आणण्याची त्यांची ताकद. राजाभाऊ हे शांत आणि संयमी मराठा नेतृत्व. मराठा समाजासोबतच त्यांच्या जिल्ह्यातील वंजारी समाजाशीही चांगले संबंध आहेत. हे जातीचं गणित जोडून बघितलं तर राजाभाऊ नाशिकात उजवे ठरतात.
शेती आणि पेट्रोल पंप व्यवसाय सांभाळणाऱ्या राजाभाऊंनी आपल्या आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये केलेल्या अनेक सामाजिक आणि विकासाभिमुख कामांनी मतदारांचं प्रेम मिळवलं होतं. जनसेवा मित्रमंडळासोबतच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तब्बल सव्वा कोटीहून अधिकची रक्कम वाजेंनी औषध उपचारासाठी गरजूंना मिळवून दिली होती. अपघातग्रस्तांना मदतीचा हात देण्यातही त्यांचा पुढाकार होता. साधा सदरा, गळ्यात मफलर असा लुक असल्यानं विरोधकांनी त्यांना उमेदवारीनंतर हलक्यात घेतलं होतं. खासदारकीला इंग्रजीतून बोलावं लागतं असं म्हणत त्यांच्या ॲबिलिटीवर शंका घेण्यात आली होती. त्यावर राजाभाऊंनी खटक्यावर बोट जाग्यावर पलटी या न्यायानं विरोधकांना उत्तर देत चांगलीच अद्दल घडवली होती. माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवाराने येऊन माझ्यासोबत इंग्रजीत चर्चा करावी, मी त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देईन. अगदी ग्रॅमॅटिकली व शुद्ध इंग्रजी भाषेत मी चर्चा करायला तयार आहे. त्यात थोडी जरी चूक आली किंवा कोणी चूक शोधली तर मी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरणारच नाहीये. राजाभाऊंनी दिलेल्या या आव्हानामुळं विरोधक गपगार पडले आणि राजाभाऊंना नाशिकमध्ये यामुळे मोकार पब्लिसिटी मिळून गेली. राजाभाऊंचं नाव कन्फर्म तर झालं, पण त्यांच्या विरोधात महायुतीकडून कोण निवडणूक लढणार यावर काही निर्णय होत नव्हता. विद्यमान खासदार Hemant Godse यांना आपलं तिकीट कापलं जाणार याची कल्पना आल्यानं त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करायला सुरुवात केली. तर दुसऱ्या बाजूला दिल्लीतून छगन भुजबळांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानं त्यांचंच नाव फायनल केलं जाईल असं बोललं जात होतं. गोडसे आणि भुजबळ यांच्यातील या वादामुळं महायुतीसाठी नाशिकचा तिढा चांगलाच वाढला होता. या मधल्या काळात राजाभाऊंनी आपल्या प्रचाराला चांगलीच धार आणली होती. तोपर्यंत राजाभाऊ हे नाव मतदारसंघात पोहोचलं देखील होतं. महायुतीचा उमेदवार ठरत नसल्यानं विरोधक राजाभाऊंना घाबरलेत, राजाभाऊ वर्सेस हू असा प्रचारही ठाकरे गटाकडून सुरू झाला होता, तो की त्यांना चांगलाच ॲडव्हान्टेज मिळवून देण्याची शक्यता आहे. पण महायुतीकडून नाशिकच्या जागेला आणि विशेषतः राजाभाऊंच्या उमेदवारीला हलक्यात घेण्याचा कार्यक्रम सुरू होता. दिल्लीची इच्छा असतानाही आपलं नाव फायनल होत नाहीये, त्यामुळे थोड्याशा नाराजीनेच भुजबळांनी आपल्या उमेदवारीचा दावा सोडला. त्यानंतर लागलीच Hemant Godse सलग तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाली. पण उमेदवारी मिळवण्यासाठी गोडसेंनी केलेल्या वर्षा बंगल्याबाहेरील शक्ती प्रदर्शनापासून ते जिल्ह्यातील आंदोलनानं त्यांची एक निगेटिव्ह इमेज बनून गेली होती. त्यात हेमंत गोडसेंवर जिल्ह्यातील भाजपचे आमदार नाराज होते. खासदार आपल्या कार्यक्षेत्रात लुडबुड करतात, काम होऊ देत नाहीत असा त्यांचा आरोप होता. राष्ट्रवादीची भुजबळ कंपनी ही गोडसेंच्या उमेदवारीवर फारशी नाखुश होती. त्यामुळे उमेदवारी मिळाली पण प्रचारासाठी आपलाच घोडा आणि आपलाच बैल अशी परिस्थिती Hemant Godse उडवले. स्वतः मुख्यमंत्र्यांनी नाशिकात जाऊन डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचसोबतच गोडसेंना त्यांच्या चुका भर सभेत दाखवून दिल्यानं गोडसे नाशिकच्या लढतीसाठी चांगलेच मायनसमध्ये गेलेत. म्हणूनच राजाभाऊ विरुद्ध Hemant Godse अशी आपण लढत बघतो तेव्हा राजाभाऊ प्रचारात फार पुढे निघून गेल्याचं सध्या तरी नाशिकात दिसून येत आहे. सिन्नर विधानसभा, इगतपुरी ग्रामीणवरची त्यांची पकड, ग्रामीण मराठा चेहरा, स्वच्छ आणि संयमी नेतृत्व, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट, गोडसेंच्या विरोधात असणारी नाराजी आणि या सगळ्याला मिळणारी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची जोड, हे सगळं एकवार नीट जोडून पाहिलं तर यंदा नाशिकात Mashal फिक्स असं बोलायला बराच स्कोप राहतो.
त्यामुळे राजाभाऊ यंदा नाशिकात खरंच Mashal पेटवणार का? जर असेल तर ते गोडसेंना कितीच्या लीडनं मात देतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.